नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. नमस्ते महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला बातमी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द ठरवल्यामुळे महाविकास आघाडी सरकारला मोठा धक्का बसला होता, पण आता ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय. राज्य सरकारला न्यायालयानं दिलासा दिलेला आहे आणि अहवाल सादर करायला सांगितलेला आहे. या अहवालानुसार निवडणुका घेण्यास परवानगी देण्यात आली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी आरक्षण रद्द प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं युक्तिवाद ऐकून घेतला. त्यानंतर ओबीसी आरक्षण प्रकरण सुप्रीम कोर्टानं राज्य मागासवर्ग आयोगाला आगामी दोन आठवड्यामध्ये अंतरिम अहवाल द्यावा असे निर्देश दिले. तर दोन आठवड्यामध्ये नव्यानं अहवाल मागासवर्गीय आयोगाला देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत. आता पुढची सुनावणी ही काही दिवसांनी होणार आहे. ओबीसी आरक्षणातले त्यामुळे अडथळे पार होणार का हे आता पाहावं लागेल. एक फेब्रुवारीला पुढची सुनावणी होणार आहे आणि दोन आठवड्याचा वेळ दिला गेलाय आयोगाला आणि त्यात आता नवा अहवाल देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं आयोगाला दिलेले आहेत. त्यामुळे यानंतर तरी ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण आता सुप्रीम कोर्टानं ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याप्रमाणे आयोगाला दोन आठवड्यांची मुदत देण्यात आलेली आहे आणि अहवाल देण्यास सांगितलेलं आहे. ओबीसी आरक्षणाचा मार्ग आता मोकळा होतोय असं म्हणायला हरकत नाही, कारण राज्य सरकारला न्यायालयानं दिलासा दिलाय आणि अहवाल सादर करायला सांगितलंय. या अहवालानुसार मग निवडणुका घेण्यास परवानगी दिली जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसींचा रद्द झालेलं आरक्षण आणि या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. सर्वोच्च न्यायालयानं युक्तिवाद ऐकून घेतला आणि ओबीसी आरक्षण प्रकरणी राज्य मागासवर्ग आयोगाला आगामी दोन आठवड्यामध्ये अंतरिम अहवाल द्यावा असे निर्देश दिलेत आणि पुढची सुनावणी आता एक फेब्रुवारीला होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द ठरवल्यामुळे महाविकास आघाडी सरकारला मोठा धक्का बसलेला होता. मात्र आता ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय आणि राज्य सरकारला न्यायालयानं एक प्रकारचा मोठा दिलासाच दिलाय आणि दोन आठवड्यांची मुदत देऊन अहवाल सादर करण्यास सांगितलेलं आहे. गोखले इन्स्टिट्यूटचा अहवाल आणि ओबीसी आरक्षणाचा काहीही संबंध नाही. मुळात तो सॅम्पल सर्वे आहे, त्यामुळे या सर्वेच्या आधारे ओबीसींविषयी कोणत्याही प्रकारचा निष्कर्ष काढणं हे पूर्णपणे चुकीचं ठरेल असं स्पष्ट मत राज्य मागासवर्ग आयोगानं राज्य सरकारला कळवलेलं आहे. तसंच एम्पिरिकल डाटा गोळा करण्यामध्ये प्रशासकीय पातळीवरती पुरेसं सहकार्य मिळत नसल्यामुळे आणखी सहा महिने ओबीसींचा डाटा गोळा होणार नाही असं परखड मत मागासवर्ग आयोगाचे सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी नोंदवलंय. त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
काय म्हणणं आहे आयोगाचं? आपल्यासोबत आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट लक्ष्मण हाके आहेत, प्राध्यापक सर. मला सांगा हाके साहेब, काय भूमिका आयोगाची?
खरं तर जो गोखले इन्स्टिट्यूटच्या सोशो इकॉनॉमिकल सर्वेच्या आधारे एक अंतरिम अहवाल द्यावा अशा आशयाचं एक आम्हाला पत्र होतं, परंतु गोखले इन्स्टिट्यूटचा जो सोशो इकॉनॉमिकल सर्वे आहे आणि त्याच्या टर्म ऑफ रेफरन्सेस ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत आणि राज्य मागासवर्ग आयोगाच्या टर्म ऑफ रेफरन्सेस ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. supreme court च्या जजमेंटला डोळ्यासमोर ठेवून जर आपण ज्यावेळी पाहतो त्यावेळी supreme court काय म्हणतं की ट्रिपल टेस्टच्या आधारे लोकल बॉडी निहाय ॲनालिसिस असेल, डेडिकेटेड कमिशन असेल, त्याचबरोबर ओबीसीचं मागासलेपण आणि ओबीसीची इतरांबरोबरचे असलेलं स्टेटस या गोष्टींच्या आधारे ओबीसीचं रिझर्वेशन रिस्ट्रक्चर करायचं आहे. खऱ्या अर्थानं गोखले इन्स्टिट्यूट असेल, रामभाऊ म्हाळगी इन्स्टिट्यूट असेल किंवा आणखीन कुठल्याही इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूटच्या काही माहिती यांच्याकडे सॅम्पल सर्वे असू शकतो, परंतु त्या माहितीच्या आधारे अंतरिम देण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगानं एकमतानं नकार दिलेला आहे.
का म्हणजे काय त्रुटी आहेत का त्यात काही?
तर त्रुटी म्हणण्यापेक्षा तो आयोग त्या टर्म ऑफ रेफरन्सेस ह्या सामाजिक आणि आर्थिक सर्वेच्या होत्या, तो सॅम्पल सर्वे होता, तो तो इम्पेरिकल सर्वे नव्हता.
हा,
आणि सॅम्पल सर्वे हा सॅम्पल सर्वे आणि supreme court चं ओबीसीच्या पंचायत राजमधल्या आरक्षणाचं जजमेंट ह्या पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. त्या माहितीचा दुरान्वयानेही संबंध या ओबीसीच्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये येणार नाही आणि त्या माहितीच्या आधारे सेकंडरी सोर्सेसच्या आधारे आम्ही कुठल्याही प्रकारचा अंतरिम अहवाल देण्यास राज्य शासनाने आपलं राज्य मागासवर्ग आयोगाने एकमतानं निर्णय दिलेला आहे.
दुसरा एक महत्वाचा, मग आता तुम्हाला जे राज्य सरकारने काम सोपवलेलं आहे एम्पिरिकल डाटा गोळा करायचं, ते नेमकं कुठवर आलं आणि किती दिवस लागतील? कारण त्याच्यावरच राजकीय आरक्षण परत मिळणार आहे ओबीसीचं.
खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं काळाचा वेळेचा अपव्यय होतोय हे मान्यच करावं लागेल. आज रोजी टर्म ऑफ रेफरन्सेसच्या आधारे आम्ही राज्य मागासवर्ग आयोगानं ओबीसीचा इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्यासंदर्भात क्वेश्चनार म्हणजे प्रश्नावली बनवण्याचं काम पूर्ण केलेलं आहे. आज रोजी प्रशासन आणि राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य यांच्यामधला एक चांगला सुसंवाद घडणं गरजेचं आहे आणि यामध्ये प्रशासकीयदृष्ट्या मॅनपॉवर असेल, इकॉनॉमी आर्थिक नियोजन असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन व्हायला हवं आहे.
आर्थिक
खरं तर काळाचा अपव्यय खूप मोठ्या प्रमाणात होतोय. आजपर्यंत आजपर्यंतचा काळ हा खूप गेलेला आहे आणि निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. या कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं प्रशासनानं खूप ॲग्रेसिव्हली म्हणण्यापेक्षा संवेदनशील पद्धतीनं या विषयाकडे पाहायला हवं.
समजा आज मितीला सरकारने ठरवलं की तुम्हाला सर्व सहकार्य करायचं, म्हणजे आर्थिकदृष्ट्या असेल किंवा प्रशासकीय दृष्ट्या असेल, तर किती दिवसात एम्पिरिकल डाटा गोळा होऊन सादर करू शकतो?
खऱ्या खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं पुरेसे अधिकार, पुरेसा आर्थिक निधी आणि वेळेचं जर काटेकोर पद्धतीनं जर नियोजन झालं तर इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्यासाठीच्या तयारीसाठी म्हणून महिना ते दीड महिना लागू शकतो. इन परत इम्पेरिकल डेटा कलेक्शनसाठी महिना ते दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो आणि त्यानंतर महिना ते दीड महिना हा ॲनालिसिससाठी लागू शकतो. साधारणपणे पाच पाच ते सहा महिन्याचा कालावधी या इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्यासाठी लागू शकतो. तेव्हा अतिशय संवेदनशील पद्धतीनं या प्रश्नाकडं पाहिलं गेलं पाहिजे आणि कोऑर्डिनेशन शासन, प्रशासन आणि राज्य मागासवर्ग आयोग यामधलं कोऑर्डिनेशन हे अति अतिशय उत्तम दर्जाचं असायला हवं, तरच एवढ्या कालावधीमध्ये हा डाटा कलेक्ट होतो.
Video journalist Ganesh Kadam sir, Chandrakant Phunde, news eighteen Lokmat.
या संदर्भात आपण अधिक बोलूयात. पुण्यातून आमचे